शिक्षण, आरोग्य, सामाजिक, राजकीय, कृषीविषयक आणि सांस्कृतिक माहितीचं सक्षम व्यासपीठ. सरपंच माझा, एकच ध्यास, गावाचा विकास.
तुझ्या दर्शनाची ओढ लागो मनाला, लागो मनाला. तुझ्या दर्शनाची ओढ लागो मनाला, लागो मनाला. अंत नको पाहू जीव व्याकुळ झाला, अंत नको पाहू जीव व्याकुळ झाला. तुझ्या दर्शनाची.
कौठेकमळेश्वरला उद्या एकोणतीस तारखेला गुरुवर्य आत्मागिरी महाराजांचे आगमन सोहळा होणार असून उद्या सकाळी दहा वाजता होम हवन, पादुका पूजन व महापूजा असे दिवसभर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. गुरुवर्य आत्मागिरी महाराजांचे आगमन सोहळा निमित्ताने गावात चैतन्याचे वातावरण पसरले असून भाविक भक्त घरोघरी गुढी उभारून आनंद उत्साह साजरा करणार आहे. बाबांचं आगमन झाल्यानंतर भव्य फटाके, आतिषबाजीकडून बँड पथक तसेच पुष्पवृष्टी करण्यात येणार आहे. त्यानंतर बाबांचं दर्शन सोहळा व संपूर्ण पंचक्रोशीतील भक्त व परिवारासाठी महाप्रसाद आयोजन करण्यात आला आहे. आपण सर्वांनी उपस्थित राहावे अशी विनंती ओम नमो नारायण भक्त मंडळ कौठेकमळेश्वर यांच्याकडून करण्यात आली आहे.
नमो नारायण. आत्मगिरी महाराज ध्यानाश्रम कवठे कमळेश्वर. आत्मगिरी महाराजांच्या आश्रमाच्या वतीनं आपल्याला सर्वांना विनंती करतो, आत्मगिरी महाराज मांदळीवरून कवठे कमळेश्वर येथे आश्रमसाठी भेट देण्यासाठी व गावाला आशीर्वाद देण्यासाठी येणार आहेत. तरी सर्व ग्रामस्थांनी या संधीचा लाभ घ्यावा अशी आत्मगिरी ओम नमो नारायण मंडळातर्फे सर्व ग्रामस्थांना विनंती करण्यात येत आहे. उद्या सकाळी आत्मगिरी महाराज मांदळीवरून निघून चिंचोली गुरव, काकडवाडी, पोखरी हवेली, समनापूर, त्यानंतर कवठे कमळेश्वर या ठिकाणी महाराज आल्यानंतर महाराजांचं गावाच्या वतीने स्वागत करण्यात येईल. त्यानंतर सर्व ग्रामस्थांना व पंचक्रोशीतील सर्व भक्तांना महाप्रसादाचा लाभ या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. तो महाप्रसादाचा लाभ सर्वांनी घ्यावा ही नम्र विनंती. ओम नमो नारायण.
बालब्रह्मचारी विधेयी स्वरूपात असलेले आत्माराम गिरीजी महाराज यांचं उद्या आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये आगमन होते. त्यांचं प्रथम आगमन चिंचोली गुरव या ठिकाणी होईल, नंतर काकडवाडी, नंतर पोखरी हवेली, नंतर मग समनापूर आणि कवठे कमळेश्वरला. तेव्हा ग्रामस्थांना विनंती अशी की सगळ्यांनी बाबांचं दर्शन न भूतो न भविष्यती असा योग आपल्या कवठे कमळेश्वरला आलेला आहे. तेव्हा सर्वांनी बाबांच्या दर्शनासाठी दर्शनाचा लाभ घ्यावा. आणि महत्त्वाचं म्हणजे गावामध्ये त्यांची सुरुवातीला त्यांचं स्वागत होणारच आहे, भक्तगणांकडून आणि गावाकडून त्यांचं स्वागत होईल, परंतु त्यांची मिरवणूकसुद्धा आपण गावात काढणार आहोत. तेव्हा प्रत्येक आपल्या त्यांच्या प्रस्थान मार्गे गावातल्या मिरवणुकीच्या मार्गे प्रत्येक महिलांनी पुरुषांनी सगळ्यांनी रांगोळी काढावी. एक महत्त्वाची विनंती का बाबांचे ज्या ज्या मार्गांना मिरवणूक होईल त्या मार्गाला गुढ्यासुद्धा उभारल्या पाहिजे आणि गावांना संपूर्ण गावांना गुढ्या उभारा, तोरणं होईल, ज्याच्याला ज्याच्या ज्या प परिस्थितीनं जसं शक्य होईल तेवढा आरस केला तर काही हरकत नाही. तेव्हा बाबांचं उद्या चांगल्या पद्धतीने स्वागत होईल, कारण न भूतो न भविष्य ते आपल्याकडे महाराज येतात. पहिल्यांदा आपल्याकडं एवढे मोठे महाराज आणि आज आपल्या गावात, आणि सुरुवात आपल्या गावापासून झालेली पण शेवटसुद्धा आपल्या गावात उद्या मिरवणुकीचं होतो. आणि या ठिकाणी बाबांचं तास दोन तास आपल्याकडं, कारण सुरुवात कवठे कमळेश्वरपासूनच झालेली आणि या ठिकाणी हा ध्यानाश्रम या ठिकाणी आमच्या गावानं चांगल्या पद्धतीने केलेला आहे, त्याचंही सुद्धा सगळ्यांना दर्शन. आणि एवढा कार्यक्रम आटोपल्यानंतर सगळ्यांना महाप्रसादाचा सुद्धा कार्यक्रम होईल, सगळ्यांनी याची नोंद घ्यायची. परंतु होता होईल कुणी घरी थांबू नका आणि उद्या बाबांच्या दर्शनाचा लाभ कुणी सोडू नका. ऐशा लाभा जो चुकला तुका म्हणे वाया गेला, या पद्धतीप्रमाणे कुणी सुद्धा आजचा उद्याचा लाभ सोडू नका, अशी मी सर्व ग्रामस्थांना विनंती करतो. आणि ओम नमो नारायण.
आत्मा राम बाबा तुमचे रूप हे महान, आत्मा राम बाबा तुमचे रूप हे महान, पाहुनिया हरपले माझे देहभान, पाहुनिया हरपले माझे देहभान.